नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अष्टविनायकापैकी एक असलेल्या व अष्टविनायकामधील पहिल्या गणपती दर्शनाला, अर्थात मोरेगावच्या श्री मयुरेश्वराला. हे मंदिर Kolhapur पासून सुमारे एकशे सत्त्याण्णव किलोमीटर, Satara पासून अठ्ठ्याहत्तर किलोमीटर तर पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. श्री मयुरेश्वराचे मंदिर पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातील मोरगाव या गावी करा नदीच्या काठावर आहे. या परिसराला भूस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. अष्टविनायक मंदिरामध्ये हे श्री मयुरेश्वर म्हणजेच मोरेश्वर मंदिर सर्वात महत्त्वाचे मंदिर आहे. हे मंदिर पायदळ प्रमुख सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे आजोबा सुभेदार गोळे यांनी बांधले आहे. आदिलशाही कालखंडात याचे बांधकाम केले आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे. देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. याला चार प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच सहा फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होते. नंदीचे तोंड गणपतीकडे आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरीच आहेत. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी, बुद्धी आणि सिद्धी क्षमता यांच्या सुद्धा मूर्ती आहेत. मोरगाव याचा अर्थ शब्दशः मोरांचे गाव असा आहे. कोणे एकेकाळी या गावाचा आकार हा मोराप्रमाणे तर होताच, शिवाय येथे भरपूर प्रमाणात मोरांची वस्ती होती, म्हणून या गावाला मोरगाव म्हटले जाते. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली.
तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याच्या मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले जाते. ती मूर्ती लहान वाळू व लोखंडाचे अंश व हिऱ्यापासून बनलेली आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर नंदीची मूर्ती आहे. त्याबाबत असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव मंदिर आहे. अष्टविनायक तीर्थयात्रेची सुरुवात ही या मंदिराच्या दर्शनाने केली जाते. या मंदिरात मुख्य गणेश मूर्तीची पूजा दररोज सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता आणि रात्री आठ वाजता केली जाते. माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी या दोन दिवशी भक्त मोठ्या प्रमाणावर मयुरेश्वराचे दर्शन घेण्यास गर्दी करतात. या दोन्ही दिवशी चिंचवड येथे संत मोरया गोसावी यांनी स्थापलेल्या मंगलमूर्ती मंदिरातून भक्तगण पालखी घेऊन येतात. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी या दहा दिवसात मयुरेश्वराच्या मंदिरात यात्रा भरते. मोरगावपासून बारा किलोमीटर अंतरावर पांडवांनी बांधलेले पांडेश्वर मंदिर तुम्ही पाहू शकता. तेथूनच जवळ सतरा किलोमीटर अंतरावर जेजुरीचे श्री मल्हार मार्तंड खंडोबाचे देऊळ आहे आणि जेजुरीपासून दोन किलोमीटरवर लवथळेश्वर हे शिवमंदिरसुद्धा तुम्ही पाहू शकता.
विनायक चिंतामणी तू सिद्धिविनायक ओंकारा तू अधिनायक चिंतामणी तू सिद्धिविनायक.